तालुक्यातील मनेगाव, पाटोळे, रामनगर या रस्त्यावरील पडलेल्या खड्ड्यांमध्ये परिसरातील ग्रामस्थांनी एकत्रित येत केक कापून खड्ड्यांचा अकरावा वाढदिवस साजरा करून अनोखे आंदोलन केले व येत्या पंधरा दिवसात सदरच्या रस्त्याची डागडुजी न झाल्यास येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा देण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. तालुक्यातील मनेगाव, पाटोळे, धोंडवीर नगर, रामनगर या गावातील शेकडो मजूर, शेतकरी, नोकरदार, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी यांना या ठिकाणाहून प्रवास करावा लागतो. येथील शेतमाल सिन्नर, नाशिक, मुंबई बाजारपेठांकडे पाठविला जातो. बऱ्याचदा रात्रीचा प्रवास करावा लागतो. या खड्ड्यामुळे वाहनधारकांना मोठा त्रास होत असून दोन हजार आठ नंतर या रस्त्याची गेल्या वर्षभरापूर्वी तेरा ते चौदा लाख रुपयांचा निधीतून एक किलोमीटर अंतराच्या रस्त्याची डागडुजी करण्यात आली होती. मात्र तीही केवळ देखाव्यापुरतीच उरली असल्याचा आरोप करण्यात आला. त्यामुळे संतप्त झालेल्या परिसरातील ग्रामस्थांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे यांच्या नेतृत्वाखाली एकत्रित येत या ठिकाणी केक कापून खड्ड्यांचा अकरावा वाढदिवस साजरा केला व येत्या पंधरा दिवसात या रस्त्याची डागडुजी न झाल्यास मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक टी पी सोनवणे, योगेश माळी, नितीन शिंदे, रामा बुचुडे, दीपक सोनवणे, अशोक बुचुडे, आर के सोनवणे, विजय आंबेकर, महेश बुचुडे, सरपंच अण्णा सोनवणे यांसह ग्रामस्थ उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
गाव ग्रामस्थ पाटोळ, रामनगर, धोंडीनगर गेल्या अनेक वर्षापासून माझ्या आमदारनीय सन्माननीय भुजबळ साहेबांनी दोन हजार आठला हा रस्त्याचं डांबरीकरण आणि खडीकरण केलं होतं. आज गेल्या अकरा वर्षापासून या रस्त्यावर कोणत्याही प्रकारची खडी आणि डांबरीकरण या ठिकाणी झालं नाही. त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्व ग्रामस्थांनी, पाटोळच्या ग्रामस्थांनी, रामनगरच्या ग्रामस्थांनी ठरवलं का ह्या रस्त्याचा आज आपण अकरावा वाढदिवस साजरा करायचा. त्या अनुषंगाने सकाळी एक तासामध्ये लोक जमले, कारण दररोज या ठिकाणी सांगितलं पाहिजे, दररोज एक अपघात या ठिकाणी होत असतो. शेजारचा डुबेरचा रोड चांगला, इकून एक किलोमीटर रोड चांगला, मग आम्ही मनेगावकरांनी काय पाप केलंय, आम्ही पाटोळकरांनी काय पाप केलंय, हा प्रश्न आमच्या मनेगाव ग्रामस्थांना सगळा पडला आहे. तर मी प्रशासनाला एक इंटिमेशन देतोय, जर पंधरा दिवसामध्ये कमीत कमी आम्हाला या रस्त्याची डागडुजी तर करून द्या. जर डागडुजी नाही झाली तर आम्ही मनेगाव, पाटोळ, रामनगर सगळे येणाऱ्या विधानसभेला मतदानावर बहिष्कार करू. कारण आता आतापर्यंत फार आश्वासनं ऐकले, फार आश्वासनं ऐकले, आता आमची सहनशीलता थांबलेली. कृपया करून पीडब्ल्यू डी, पंचायत समिती, तहसीलदार साहेब यांनी याची नोंद घ्यावी, नाहीतर आम्ही जिल्हा परिषदेने, नाहीतर आम्ही पंधरा दिवसामध्ये डागडुजी नाही झाली तर आम्ही येणाऱ्या विधानसभेवर सगळे ग्रामस्थ आम्ही मतदानावर बहिष्कार करू. कारण दररोज ऍक्सिडेंट आहे इथं, दररोज अपघात आहे या ठिकाणी, याचा कोणी विचार करणार का आमच्यावाला?
ही गोष्ट गांभीर्याने घेतली पाहिजे. त्याच्यामुळं कृपया करून सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी सहभाग घेतल्याबद्दल सर्वांचा मनापासून धन्यवाद.
मणेगावचा रस्ता अनेक दिवसापासून अ, खड्डेमुक्त झाले ख- खड्डेयुक्त झालेला आहे आणि अ, रस्त्याने अनेक अपघात होतात. तरी ह्या र- रस्त्याची त्वरित दुरुस्ती व्हावी ही शासनाला आम्ही विनंती करतो.